या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
सोलापूर येथील जेल रोड पोलीस ठाण्यालगत मध्यवर्ती कारागृह आहे. या सोलापुरातील मध्यवर्ती कारागृहातील जुन्या 5 बराकींची क्षमता 141 कैदी राहू शकतात इतकी आहे. मात्र सध्या या कारागृहामध्ये चौपट म्हणजे 530 कैदी असल्याची बाब समोर आली आहे. क्षमतेपेक्षा जास्त संख्या असल्यानं कैद्यांना दाटीवाटीमध्ये राहावं लागतंय. कारागृह शिपाई देखील 141 कैद्यांच्या मर्यादेतच आहेत. दरम्यान कैद्यांची दाटी खूपच असल्यानं आता काही दिवसामध्ये उर्वरित 3 बराकी देखील सुरू करण्यात येणार आहेत. तरी पण क्षमतेपेक्षा सोलापूर कारागृहामध्ये जास्तच कैदी असणार आहेत. नवे कारागृह आणि कारागृहाची क्षमता वाढवण्याची घोषणा राज्याच्या गृह विभागानं अनेकदा केली, पण त्यानुसार अद्याप कार्यवाही झाली नाही. त्यामुळं सोलापूरसह राज्यातील बहुतेक कारागृहामध्ये क्षमतेपेक्षा जास्त कैदी असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. कैदी कमी अधिक होतात, पण त्यांचं प्रमाण क्षमतेपेक्षा चौपट नेहमीच असतं. मध्यवर्ती कारागृहातील कैद्यांना नातेवाईकांना भेटण्याची संधी दिली जाते, पण त्या कैद्याच्या रक्ताच्या नात्यातील लोकांनाच भेटता येतं. त्यासाठी त्यांना त्यांचं ओळखपत्र, आधार कार्ड द्यावं लागतं. आठवड्यातून एकदा ते रीतसर परवानगी घेऊन त्या कैद्याला भेटू शकतात. सारखं सारखं त्यांना भेटू दिलं जात नाही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.